सोलापूर महानगरपालिका निवडणूक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए स्वतंत्रपणे लढवणार असल्याची घोषणा राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी केली आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे हे सोलापूर शहर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. आगामी महानगरपालिका, नगरपंचायत, नगरपरिषद यासह विविध निवडणुकींचा आढावा घेण्यासाठी आणि पश्चिम महाराष्ट्र कार्यकर्ता स्नेह मेळावा घेण्यासाठी ते सोलापुरात आले होते. यावेळी छत्रपती संभाजी महाराज चौक इथं पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष शांतीसागर सरवदे, शहर अध्यक्ष उमेश मस्के आणि इतर पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर पोलीस आयुक्तालयाशेजारील इम्पिरियल गार्डन इथं कार्यकर्ता स्नेहमेळावा घेण्यात आला. यावेळी व्यासपीठावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे, मुंबई युवक अध्यक्ष अक्षय निकाळजे, प्रदेश कार्याध्यक्ष बाळासाहेब पवार, उपाध्यक्ष दादासाहेब ओहोळ, सचिव राजाभाऊ आठवले, सचिव अरुण भिंगारदिवे, संघटक कैलास जोगदंड, पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष अप्पा गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष राजेंद्र गायकवाड, संपर्क प्रमुख गणेश घुगे, पुणे जिल्हाध्यक्ष विकास साळवे, पुणे जिल्हा युवक अध्यक्ष अंकुश चव्हाण, सांगली जिल्हाध्यक्ष महादेव ओहोळ, जिल्हा कार्याध्यक्ष शांतीसागर सरवदे, जिल्हा युवक अध्यक्ष सचिन गजधाने, शहर अध्यक्ष उमेश मस्के यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक शहर अध्यक्ष उमेश मस्के यांनी केलं. त्यांनी आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीत पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणू अशी ग्वाही दिली.
आज दीपक निकाळजेंना मी एक ग्वाही देतो की भाऊ, मी वक्ता नाही, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा मी आज बोलतोय, मला कधीच बोलता आलं नाही, पण तुम्ही जी माझ्यावर जबाबदारी टाकली आहे ती जबाबदारी मी पूर्णपणे निभावणार आणि सोलापूर शहरामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षाचं नाव मोठं करणार आणि येत्या निवडणुकीमध्ये आपल्या जेवढ्या जास्त नगरसेवक निवडून येतील याचा मी प्रयत्न करणार. या ठिकाणी मी या मंचावर मी ग्वाही देतो.
राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे स्नेह मेळाव्याला संबोधित करताना म्हणाले की महानगरपालिका निवडणुकीत आपला पक्ष स्वतंत्र लढणार असून जास्तीत जास्त उमेदवार निवडून येण्यासाठी सर्वांनी तयारीला लागावं.
बाबासाहेबांनी आपल्याला आपलं मत मांडायचा अधिकार दिला. ह्या मताच्या माध्यमातून एक मोठ्यातला मोठा माणूस आणि लहानातला लहान माणूस त्याला पण तोच अधिकार आणि मोठ्यातला मोठ्या माणसाला पण तोच अधिकार आहे. जर हे सगळं आपल्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी सर्वांसाठी केलेलं आहे, पण आपण विचार करा की आपण बाबासाहेबांनी एवढं लाख मोलाचं मत आपल्याला दिलंय मांडायचा, त्याचा आपण विचार करतो का? आपण आजपर्यंत विचार केला नाही, ठीक आहे, ह्याच्या पुढे आपल्याला तो विचार करायचा आहे. आपलं लाख मोलाचं मत आहे, ते लाख मोलाचं मत आपण हे लाख मोलाचं मत आपण आपल्या माणसाला द्यायला पाहिजे, आपल्या जवळच्या माणसाला द्यायला पाहिजे. येणाऱ्या महानगरपालिकेचं इलेक्शन आहे, नगरपालिका महानगरपालिकेचं, ह्या इलेक्शनमध्ये आपण आपली ताकद दाखवायला पाहिजे.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याविषयीचा मोठा खुलासाही राष्ट्रीय अध्यक्ष दीपक निकाळजे यांनी केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आर पी I एचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.